Morning public. तर चला, आज सकाळी सकाळी आपली गाडी धुवायला घेतलेली, कारण की आज जायचे मला बाहेर. बाहेर म्हणजे जायचे पनवेलला मला, त्यामुळे गाडी बालानी भावाने घेतली धुवायला. इथं थांब रे, अंगावर उडते पाणी. मस्त टाकाटाक धुवून घे. तर चला मंडळी, धुऊ दे गाडी त्यांना, आपण तयारी करून घेऊ, कारण की 8 वाजलेत, मला जायचे शॉपमध्ये पहिले आणि मला 12 वाजता नंतर पुढे जायचे. हा हा, मी चालू दुकानातच चालू आहे. चलो चला चला चला, भूम चला, भूम चला, चला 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 चला, चलतो का कर्जतला? चल. हाय, गुड मॉर्निंग पब्लिक. तर तुमचं स्वागत आहे आपल्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान, मस्त, fit and fine and good good असणार. सो चलो, आता मी निघालो आपल्या शॉपला जायला. आत्ताच उरकला, आंघोळ वगैरे झाली, आता नाश्ता वगैरे केला आणि आता निघाले कडावला जायला शॉपमध्ये. सो चलो, आणि दुपारनंतर मला जायचे पनवेलला. <clears throat> तर म्हणजे असंच आमच्या छोटीला आणायला जायचे पनवेलला, आजिवलीला. तर चलो, आज दोनच काम आहेत माझ्याकडे. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर कसं कसं प्लॅन आहे आपलं, काय असणार आहे, तर तुम्हाला सर्व सर्व मी शेअर करणार आहे, सर्व बघायला भेटणार आहे. तर चलो मंडळी, आता निघतो. आता मी 8 साडेआठ झालेत, तर आता मी निघतो कडावला. सो चलो, तर तुम्हाला दाखवतो बघा आमचा बाबू, आमचा बाबू दाखवतो बघा तुम्हाला. ऐ पडशील, अरे बापरे, बघ बघ कसं उड्या मारतोय बाबू. तू उडी मारतोय का? कसा उतरतो बघ, आयडिया बघा उतरायची, कशी आयडिया बघा उतरायची. हा एक वर्षभराचा आहे, एक दीड वर्षाचा असेल हा. बघा याचं उतरायची आयडिया भरून ठेवावं लागेल मला. तू स्वतः उतर. शपथ, उतरला बघतो. हा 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 हा. पप्पा उतरला खाली, तो उतरला, तो एकटाच उतरला तो. माझ्याकडे आला तो, माझ्याकडे आला ना. बोल hi, good morning public. Hi कर पब्लिकला, हाय कर आपल्या, हाय कर, हाय कर, हाय करते बघ तेव्हा तिकडे कॅमेरा बघ, कॅमेरामध्ये बघ, हाय कर, हाय हाय. <laughs> ही आमची नानी.
ये.
<clears throat> हाय कर, हाय कर पब्लिकला, हाय कर आपल्या. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग पब्लिक. डॉग कुठे? डॉग आपला, dog, where is dog?
ये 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 ये.
Please. हे बघ, हा एक डॉग ना आपला. <clears throat> दुसरा कुठे आहे? हा एक आहे, हा एक आहे डॉग है ना डॉग.
ये. बस खाली.
चलो मंडळी, निघतो आता मी. बाबू, डॉग कुठे? डॉग, हे डॉग आहे आपला.
बस.
ओके, चलो, बाय बाय कर, बाय बाय कर पब्लिकला आपल्या, बाय बाय कर. इथे कॅमेऱ्यामध्ये बघ ना बाबू, कॅमेऱ्यामध्ये बघ, इथे बघ, इथे इथे, हे बघ, इथे बघ, हाय बोल, हाय. चलो मंडळी, निघतो आता मी, मला टाईम होते परत. चल ना, घ्यायला नाही येत बघ.
नव्हता येत माझ्याकडे नानीकडे. सो चलो हाय कर, टाटा कर, बाय बाय. चलो निघालो आता मी, टाईम झाला मला. हाय मंडळी, तर चालू आहे आपलं ट्रेडिंग छोटं छोटंसं. चला ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक पार्सल आलं आहे आपल्याला, काय आलं ते बघूया आता. चला काय असणार आहे, कवरच आहे, मोबाईलचे कवर मागवले मी, तर तुम्हाला दाखवतो मी अनबॉक्सिंग करून मोबाईलचे कवर. वेट, तर बघू शकता फुल पॅकिंग आहे. काय दिलं एवढं काय कळत नाही, आहे तर साधीच आहे. एवढं किती प्लास्टिकमध्ये रॅप केलं आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही कवर. अरे हे कसं आलं आहे, हे नव्हतं मागवलं मी, हे कुठलं आलं, हे असलं कसलं आलं, हे नव्हतं मागवलं मी. आई शपथ रे, हे काय फालतू आलं हे मागवलंच नव्हते. हे काय ना काय आलं, जस्ट आले, फालतूगिरी आली. ॲक्च्युली असं मागवलंच नव्हतं मी, वेगळं मागवलं होतं मी. हे बघा ऑलरेडी आहे माझ्याकडे एक. शिट यार, 1200 रुपये गेले ना फुकट. आता रिप्लेस करावं लागेल, झालं तर बरं ठीक आहे, नाही तर गेले फुकट. एक मिनटं वेट, नंतर भेटतो मी. तर मंडळी कवर मी मागवले, वेस्ट केली, नाही आवडले आपल्याला. हे मी मागवलं होतं वेगळं, तर काय झालं कसं कळतच नाही मला. तर हे आलं आहे, फालतू आयटम आले, गेले 1200 रुपये फुकट. आणि लास्ट टाईम पण बघा व्हाईट ही कवर मागवली होती, तर ठीक आहे चला, ही थोडीशी होती व्हाईटमध्ये, पण हे आयटम नव्हतं आवडलं मला पुढचं. हे बघा काय आयटम फोकस आहे ते हे नव्हतं आवडलं, पण ते काय कसं काय झालं कळतच नाही मला. हे 1200 रुपये, हे 1200 रुपये, 2400 रुपये वेस्ट गेले माझे. माय गॉड. तिसरी कवर आहे माझी, ती घरी कवर आहे, 3 कवर गेले, म्हणजे गेले का 4-5 हजार माझे असेच वेस्ट कवरमध्येच नुसतं. म्हणून सांगतो आयफोन नका घेत जाऊ. हे बघा असं असतं चोचलं आयफोनचे, त्यांना कवरच लागतात हे ते. चलो एनिवे बघू आता कसं काय पुढचं काय बघू, रिप्लेस झाली तर ठीक आहे. आणि एवढं आहे असे फालतूगिरी करायला कुठे टाईम आहे आपल्याला, हे नको. चलो बाय बाय, भेटू नंतर. तर गाईज तुम्हाला मी सांगतोय गोष्ट माझी. तर बघा कवरला झाला माझा किती, 1224 12, 3600 रुपये कवरमध्ये गेले माझे, 3600 रुपये कवरमध्ये गेले 3 महिन्यामध्ये. तर कसं काय परवडणार आपल्याला? दुसरी गोष्ट म्हणजे हा माझा कुठला 15 Pro Max आहे, तर मी याच्यामध्ये सिम कार्ड पण टाकला नाही ॲक्च्युली. तर मला सिम कार्ड टाकायचंच नाही, जस्ट मी फक्त ब्लॉगिंगसाठी घेतला आहे मोबाईल हा. सिम कार्ड पण टाकला नाही, काही यूज नाही मला, खरं सांगतो काही यूज नाही मला. तुम्ही असाल मला याचा मोबाईलचा काही यूज नाही, फक्त जस्ट मी एक ब्लॉगिंग करण्यासाठी, फोटो काढण्या, फोटो पण नाही, जस्ट मी ब्लॉगिंग करण्यासाठी मोबाईल घेतलेला आहे. त्यामध्ये सिम कार्ड पण नाही, काय अजून काहीच नाही. 4 महिने झाले मोबाईल घेतलेला, हां 4 महिने झाले असेल, तर त्यात सिम कार्ड नाही, काहीच नाही, काहीच नाही. लोक मला हसतात, तू कशाला घेतला एवढा मोठा मोबाईल, काय गरज होती मोबाईलचं. पण जस्ट मी याच्यासाठीच घेतला आहे, पण नाही असं करून जमणार. ठीक आहे, ठीक राहू दे. सो चलो, एवढं कवरवर खर्च करू नाही जमायचं, घरी बाप्पा बोलतील मला, सांगून नाही जमणार, पण समजेल आता. चलो ठीक आहे, राहू द्या, काही नाही होत. चलो मंडळी, आता मला जायचे दुपारनंतर पनवेलला जायचे, तर बघू कसं काय. या
व्हॉट्सअपला फोटो आले ना.
ठीक आहे, ठीक आहे, बघतो, चेक करतो. चलो मंडळी, नंतर भेटू आपण. तर हाय मंडळी, तर आता मी आलो घरी. 9 वाजले, 12:30 वाजलेत. तर आता मी चाललोय छोटीला आणायला, म्हणजे पनवेलला आजिवलीला आणायला चाललोय. तू येतेस का? चल ना, चल चल ना, नॉन सायन्स. सो चलो, ती नाही तर आता आमचा भाऊ पंडित भाऊ चाललाय, बाबू चाललाय, बघू बाबू येतोय का नाही, नाही तर मी, आम्ही दोघे तिघे जण आहेत आम्ही. सो चलो, तर निघतो आता आम्ही. आता गाडी येईल माझी, आली का निघालो आम्ही आता. चल ना, तू पण चल ना. तुझा अवतार बघ कसं आलाय, बघ कसं झालं बघ अवतार. हा नॉन सायन्स. तर मंडळी आमची फॅमिली आलेली आता, हॉस्पिटलला गेले होते, पप्पांना थोडं बरं नव्हतं वाटत, लगेच आले. आणि हां, आणि गेले ते, काजल गेले ते, पप्पा पण गेले ते, बाला पण गेलता. चला उतरा आता. मग सकाळसून TV बघते ती. चलो निघा आता. तर मंडळी आता निघतो आता मी, भरपूर टाईम झाला आता, मला भूक पण लागली जोराची. आता आला यांच्या घरी जाऊन जेवल, आता छोटींच्या घरी जाऊन जेवतो मस्त पद्धतशीर. चला आता भूक लागली जोराची, दुपारचं जेवण त्यांच्याच घरी करू आपण. निघतो आम्ही आता. तर पप्पा पण आले, बाला पण आला आपला, जाईल ना बरोबर.
जाशील ना बरोबर? मागवली कवर परत?
हां 1200 रुपये.
किती वाटलंच मला. आता कसं काय आलं पैसे त्याला?
<laughs> चलो चला ठीक आहे, चला ठीक आहे, बाय बाय, नंतर भेटतो.
1200 रुपयाचे कवर मागवले. कशाला? ठीक आहे मोबाईलला.
ठीक आहे, येतो का मी. तर चला मंडळी, आता बसतो गाडीमध्ये, आता निघालो आता मी खूप दिवसातून. हे बघा चिवचा आयडिया बघा, चिव सकाळपासून TV बघते, तिला पप्पा उठवले आता. आता बघा तिची मजा, रडल ती आता, तिची मजा बघा आता.
पूनमला आवाज देऊ? देऊ पूनमला आवाज?
रडवले तिला, रडवली आता का, आता रडत जाईल ती घरी. चला जाऊ द्या, टाईम येईल मला. चला मंडळी निघतो आता मी, खूप चला दिवसातून आता बाहेर पडतो आता मी. चलो बाय बाय, भेटू नंतर. चला मंडळी आता आले बाबूंच्या घरी. वहिनी भाऊ चल ना, चल तयारी कर लवकर चल.
झाली.
वहिनी तू पण चल, चल ना तू पण चल ना.
नको, आधी नाही बोल. हो नको. ऐका मी काय हो मुलांनी कोण तुम्ही हो ऐका मुलांनी सोबत तुम्ही यांच्या खाऊ पिऊ तुम्ही घ्यायचं नाही.
हा हा
आज आप्पाचा मान आहे.
काय नाही माझा मान नाही, पैसे नाही माझ्याकडे.
नाही नाही ते नाही नाही ते काम जावाच नाही. आज मुलांनी तुम्ही
मी एक डझन केली गेली 20-40 रुपयाची, एक डझन वहिनी, वहिनी डझन केली गेली 40 रुपयाची.
हा असला मोठा माणूस बोल तुम्ही माझंच नका करू ना. असला मोठा माणूस म्हणलं आज तिला केली, आज आप्पालाच काम आहे.
चला मंडळी निघतो आता आम्ही. भाऊ चल लवकर.
आज आप्पालाच मान येतो तुम्हाला.
हां तर चला मंडळी आता ऑन the way. आता सोडला आमचा कुंडलच गाव सोडला आमचा, आता आता लागला हायवेला. चलो आता आता गेलो तिकडेच भेटू आता आपण, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी बघू शकता तुम्ही, भाऊ आणि मी आम्ही दोघंच आहेत आज. भाऊ हाय कर आपल्या पब्लिकला. हां आता भाऊ आणि आम्ही दोघंच आहेत, मस्त जाणार जेवणार मस्त पद्धतशीर आणि आरामात येणार आता. चलो मंडळी गाडी काय जमत नाही जास्त मला, थोडं घाबरतो चालवायला, कारण की खूप दिवसातून हातात गाडी घेतली मी हायवेला जायला. तर जातो हळूहळू आपला. चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी आता छकुलीला सॉरी, तर मंडळी आता काहीतरी गोड घेतोय. हारावाला नाही घे कुठला पण, चल हारावाला निलावाला नको, काय घ्यायचे बोल. मस्त स्वीटचं दुकान इथं, काहीतरी घेतो आता. मंडळी एक कॅडबरी पण घेऊ दे आपल्याला, एक जावायला कॅडबरी घेऊ दे. मंडळी काजू कतरी घेतो आता एक फेवरेट आयटम घे. सो मंडळी चलो आता थोडंसं खायला घेतलं आता. आता ऑलमोस्ट पोचलो होता आम्ही, आता आता पोचलो आता, झाले थोडंसं खायला घेतलंय, आता निघालो होता आम्ही. माझं घेतलं का बाबा? टाक ते पण. लाला काय म्हणतो बघ, कसा चिकना गडी बघ. <laughs> चलो चल तुम्हाला दाखवतो चिकनागडी. हाय कर पब्लिकला आपल्या, हाय कर ना, हाय करो. हा देखो हे चिकनागडी, देखो एक आयटम. सो चलो मंडळी आता घेतला, आता काजू कतरी घेतले एक आणि कॅडबरी घेतले बस. अजून काय दिसतंय काय?
मावती घेतला.
हा एक बर्फी, मावा बर्फी पण घेतले. बघू अजून काय काय दिसतंय, काय घेऊ आपण. चलो आता ऑलमोस्ट पोचलोच आम्ही इथे, जवळपास आला आता अर्धा एक किलोमीटर फक्त राहिला होता, लगेच तिथे पोचलो आम्ही आता. चलो तर मंडळी खूप गाड्या तिथे आता हायवेला, तर निघालो आता.
हे बघा, रस्ता तो क्रॉस करू दे आम्हाला भाई, रास्ता तो क्रॉस करने दो भाई. चल अभी अभी निकल रहा हूँ, अभी अभी 5 मिनट में पहुंचेंगे इधर. चलो बाय बाय. आलो गाडी जवळ पा. चलो निघतो आता. मंडळी बघू शकता, आमच्या छोटीने आम्हाला काय खायला आणलाय, नाश्ता आणलाय. बर्फी आहे, काजू कतली आहे, ड्रायफ्रुट्स आणि वेफर्स. तर मस्त भाऊ आणि मी त्याचा आनंद घेतोय. चला मंडळी, या तुम्ही पण खायला. आत्ता जस्ट आलो आता, बसलो आता, नाश्ता करतोय आता. छोटीचं घर तुम्हाला दाखवतो बघा. चला पहिले भूक लागली जोराची मला, पहिले खाऊन घेऊ दे, नंतर भेटू आपण. आपण तर भेटणार असेल, पहिले खाऊन घेतो पहिले. चलो बाय बाय. हाय मंडळी, तर आता आम्ही आलो जेवायला बसतोय. जेवायचा आग्रह केला आम्हाला खूपच. तर तुम्ही हॅशटॅग बघू शकता, हॅशटॅग घरगुती जेवण. मस्त डाल राईस, भाकर पण आहे, एक काहीतरी आहे मला माहीतच नाही, चवली बटाटा आहे आणि पनीर चिल्ली आहे, लोणचं, पापड, पुऱ्या, वडे, सगळं हॅशटॅग घरगुती मस्त पद्धतशीर आहे. तर मंडळी मी मस्त जेवून घेतो आता मी, माझा भाऊ आणि मी. जावाय लेट बसतात तर पहिले आम्ही जेवून घेतो. भाऊ काय म्हणतो भाऊ,
भूक लागली ना?
भूक लागली तुला? थांब जावाय नाही उद्या. जावा या बसा ना, जावा या ना.
या तुम्ही या.
छोटी पक्की लाजते ती. जावाय तुम्हाला करमल ना? जावाय लाजत रे आपला भाऊ. सो काही चला निघालो होता आम्ही आता. तर छोटीला घ्यायला आलो होतो, आता निघालो होता आम्ही. तर आमच्या जावाय आता आहेत, जावाने करमणार नाही, पण तरी आम्ही आमच्या छोटीला घेऊन जाऊ आता. आम्ही 2 दिवसात सोडू परत. तुमचं तर लग्न आहे ना परत?
पूजा आहे.
पूजा आहे का तिथे? मग 2 दिवसांनी सोडू आम्ही आता परत.
काकांकडे.
छोटी चला निघा आता.
चिखल्याला गेलो.
सो चला मंडळी, आता निघालो होता आम्ही. छोटीला घेतला होता आम्ही आणि मी निघालो आता. मी तर झोपलो होतो मस्त, जेवलं एवढं जेवण दिलं आम्हाला जेवायला, तर झोपूनच गेलो डायरेक्ट. खूप छोटी पक्का वाढला मला जेवायला, तुम्ही झोपूनच गेलो तुम्ही डायरेक्ट. हे बघ, चला आता ऑन the way निघालो होता. आणि आता आम्ही चाललो दिदीकडे आमच्या, म्हणजे एक रिस कांब्याला चाललो, कांब्याला.
कांब्याला
आता आजिवलीवरून कांब्याला. तर चलो मंडळी, तुम्ही हा ना एका फेरीत दोघींना 2 पार्सल घेतो आता आम्ही.
एक फेरी दोघींना घेऊन झालं, घेऊन झालं.
हा काय छोटी, दोघींना घेऊन चाललो आता आम्ही. तर चला मंडळी, आता तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही आता चाललो दिदीकडे. तर चलो भेटू नंतर. आता हे बघा छोटी निघाले तर जावाय तिला बघायला आलं बघा, परत तिला फॉलो करता बघा. हा.
चला.
कोण आहे काका?
म्हणजे छोटी निघाली आमची नवरी, तिला बघायला जावं करमत नव्हतं, ते आले तिला बघायला इकडे पुढे पुढे. हा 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 चलो मंडळी, असं त्या नवीन नवीन त्यांचं लग्न झालंय. चला नमस्कार. छोटी तू जास्त थांबू नका तिकडे घरी, नाही शूटिंग बंद आहे, जास्त दिवस थांबू नका का ग तिकडे जावं रटकोंडे आलं आमचं, मला खूप वाईट वाटलं का तू निघली ना.
हम्म.
काय ग
चुप रे.
बघा मोबाईल फोडून टाकील माझा. हा भाऊ कुठे गेलाय? भाऊ काय आणायला गेलाय? त्या भाऊला फाईक झूम करू दे मला.
आईस्क्रीम.
भाऊला ना आईस्क्रीम घेऊन ये, एक सातारी पुडी घेऊन ये मला, तंबाखू घेऊन ये खायला मला, एक विमल घेऊन ये खायला, आणि सातारी आण. चला कंटाळा आला आता मला, दीदीकडे जायचे आता. सो गाईस तुम्ही बघू शकता आता मस्त बॅनर लागला बघा छोट्या मुलाचा, रुद्र कलेक्शन. रुद्र प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो चलो मंडळी, चला आता खूप दमलो आता आणि गरम पण खूप होतंय, AC ऑनच आहे तरी पण खूप म्हणजे खूपच गरम होतंय. सो आता छोटीकडून आलो, आता चाललो आता आम्ही दीदीकडे आमच्या, म्हणजे छोटी होती तिकडे आजिवलीला, आणि आता आम्ही चाललो रिसला, कांबा रिस कांब्याला ना का, हां कांब्याला चाललो, रिस कांबा आता तिथं चाललो आता.
हम्म.
आता तिथं अर्धा एक तास तरी थांबावं लागेल, नंतर मग तिथून घरी. सो चला कंटाळा आला आता आम्हाला. भाऊ गेला दीदीला तिथं खायला गेला, खाऊ घ्यायला गेला तर भाऊ, तो पण चाललो आता आम्ही.
चला तिथं तिथे सांग.
हां छोटी बाई ग, छोटी बाई ग, ऑडीची बॅग आहे काय?
आप्पा दिसतंय तुला नाव बघ.
चार बांगड्या, दोन
काकांनी तिथे बोलवलंय.
बॅग भारी आहे का? ब्रँडेड एकदम बॅग, मस्त आहे बॅग कंपनीची.
नवऱ्याने घेतलं माझ्या.
काय हिचं नाव जी काय बोलतात तिला?
बघ बघ.
हा नाही पण चांगल्यातली बॅग आहे ती, भारीतली ती.
हम्म.
हा बघा मोबाईल फोडून टाकेल मी.
नको.
भाऊनी काय आणलंय खायला बघू आता आपण. भाऊ इकडनं आला आता, भाऊनी काहीतरी खायला आणलंय.
हा नाही.
सातारी पुढे ना आणली. चला मंडळी निघतो आता, चला नंतर आता भेटू आता.
पुढं घेऊन पुढं घेऊन.
अरे अरे कोण आलाय, कोण आलाय, कोण आलाय? गाई चला जावायला सांगले गाडी फिरवायला. चला जाऊ दे गाडी फिरू द्या ना. आता आलो आम्ही दीदीच्या घरी, दीदीच्या घरी पहिल्यांदा आलो आम्ही आता. भाऊ नाव का दिला?
हा बघ आमची शाहू,
हा दीदींचं घरचे देव मस्त आहेत बघा, गणपती बाप्पा मोरया.
बघ शाहू, ऐकर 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 ऐकर.
शार्वी, शार्वीचे केस बघा कसं. हाय कर, हाय कर, हाय कर.
हा कॅडबरी खाते. कुठे बाबा? बाबा आले आले.
हे बाई, हे बाई, डान्सर आहे.
ही एक आमची पोर, ही एक आमची पोर.
हे तू पास झाले ना?
हायकर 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 बघ.
हाय कर, हाय.
हा
मग तू पास झाली का? हा कितवीला गेली आता? सिनियरला. ओ my God. ही बाई शार्वी ना, तू चारवी, तू कितीला आहे?
बघ शाहू तिकडे बघ.
ती ज्युनियरला आहे. हे आमची दीदी आले.
ए, पाणी घे.
दीदी थंड पाणी घे, बॉटल घे डायरेक्ट. अख्खी बॉटलच घे.
थंड पाणीच आहे, बॉटल नाही ठेवत.
थंड आहे का?
थंड आहे.
हॅपी पण झाला. आता कोकण सरबत आणि मला डाएट चिवडा दिला खायला. चला मस्त खाऊन घेतो आता, पोट भरलाय. पण आता काय पहिल्यांदा आले तर ना, आता त्यांचा मान ठेवला पाहिजे. चेअर्स. मला काय आणलंय?
खाली कर.
पडशील. आईस्क्रीम आहे ना? चलो हुशार आहे भाई पोरगी.
काकांना दे. बस, बस, बस.
हाय बोल, हाय बोल, हाय कर पब्लिकला आपल्या. हाय कर, हाय कर बाबू, हाय कर ना. आता काय म्हणतो मग, झालं का तुझा आता अभ्यास? हा पुस्तक आणलं का ना आणले तुम्ही?
झालं. हा, सुट्टी लागली.
हा सुट्टी लागले? अच्छा बाबू, तुला पण सुट्टी लागली का?
सगळी तुम्ही व्हिडिओ केली होती ना?
हा
इथं मॉलला बिलला दाखवला होता ना, मॉल बिल.
हा हा मॉल बिल तुला माहिती आहे, बघते कधी
मॉल दाखवला होता ना, मंदिर पण दाखवला होता.
बघते ती.
काय दाखवलेला?
मंदिर मॉल दाखवला होता ना.
हा तू बघते का?
मग मी बघितली व्हिडिओ तुमची.
गाईज आपले छोटे सबस्क्रायबर आहेत बघा, हे बघा तुम्हाला दाखवतो बघा, छोटे सबस्क्रायबर आपले, हे आपले सर्व व्हिडिओ बघतात ना. तू माझे आवडतात का तुला व्हिडिओ? हा ना, मग हे पण आमचे छोटे सबस्क्रायबर. कसं बघतो बघ, कसं बघते बा माऊ. ना. तर चला मंडळी, आता निघतो आता आम्ही. चलो आता घरी डायरेक्ट बॅक टू पेव्हिलियन. चला घरी जावाय. चला कधी येणार तुम्ही आता?
येऊ लवकरच, लवकरच येऊ.
हा चला मग भाऊ, चल मग.
आई पुढे दे.
व्हिडिओ नको करू. छोटी जरासं.
चला तू पण येते ना? तू झोपले का? मुद्दाम मुद्दाम सोंग करते ना तू? बघ मुद्दाम नाटक करते का ते? हसते ती, हसते हसते. चल चला, चल शार्वी, चला चल बाबू,
चला.
चल चल. चिकने वय चिकना पोऱ्या, 3 सिकंजी कितना?
तीन.
यस 3 ना भाऊ.
चार का तीन?
या पोरी नाही ना खात, नाही पी त्या पोरी.
तीन का? हा
आम्हाला अर्धा अर्धा द्या.
हे ना अर्धे अर्धच पाहिलं ना दोघींना, मध्ये अर्धे अर्धेच दे.
बरं आहे.
दीदी तुला नको, हिला बारकीला तुला दे ना थंडा.
तिला नाही, ती अजून काहीच नाही खायचं.
का पप्पाने मारले तुझ्या, तुझ्या पप्पा मारेल तुला.
अरे काय नाही तिला अजून बाहेरचं काय नाही देत.
नाही ना, मस्त द्यावा इथे.
फक्त दूध.
आता मंडळी आता आलो घरी. आता पोस्टरवर आलो तर मस्त सिकंजी पिता होता आम्ही. म्हणजे आता दीदीकडून परत इकडे आलो होता, कंटाळा आला तर मला पण फुल. आता बघू थोडं थंड होतं आता परत, आणि जातो आता आम्ही. चला मंडळी आता सिकंजी घेऊया आता.
छोटी.
येशील बघ आता ब्लॉग मध्ये.
हा ना.
हा कर, हाय बाय कर.
ए लाला आपला हायकर पब्लिकला, हायकर हायकर पब्लिकला हाय गाईज म्हणतो.
कर ना दादा, कर असं कर. हाय.
हा, चल दे खा का यूट्यूब में
<laughs> मस्त. हे मला ते मस्त खट्टा मिठ्ठा दे एकदम लाला, मस्त खट्टा मिठ्ठा दे आपला स्पेशल दे मला. हा ठीक आहे दे.
दे दूँ का उनको? हाँ.
हा मस्त. हाय पब्लिक म्हणतोय कसा चिकन आहे भाऊ पुरी नाही बघा गाईस. तर बघू शकता मस्त ही सिकंजी आवडेल तुम्हाला पण या कधी ट्राय करायची तशी बघून घ्या.
म्हणजे काय?
दीदी तू नाही कधी पाहिले ना अजून? घ्या मग पिऊन घ्या. संपला आता तिकीट संपली.
ए बॅगी घे.
छोटी
कुठे गेली?
छोटी वहिनी आली बघ लगेच, बा आली बघ बाबू,
अबो, आली माझ्या शाहरुख खान.
बघ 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 झोपले होती
अरे बाबा, शाहरुख खान आली, शाहरुख खान आली.
दीदी.
हा.
आता उतर चल,
उतरते ना, इकडून उतरते.
मला आलाय कंटाळा, जा उतर आता. बॅगा बिगा काढ पाठीमागून, ही बॅग पण घे भाऊ, बॅग काढ भाऊ, बॅग घे.
एक एक एक. ए रुमाल
हा ओके चला मंडळी, चलो मंडळी यांना सोडला तर घरी, आता मी निघतो आता घरी ना, घरून परत जायचे मला कडावला.
झाला का?
सो चलो मंडळी, बाय बाय. तर हाय मंडळी, आता मी आलो आपल्या शॉपमध्ये आणि मला आमचे मित्र मला भेटायला आहेत बाबा, माझा भाऊ भेटायला आले मला. हे बघ, हे बघ भाऊ, तुम्हाला दाखवतो थांबा. जुना दोस्त आहे आपला, बारीकपणाचा दोस्त आहे का आपला, तुम्हाला दाखवतो बघा. सेम आहे का बघा, आहे का नाही ना दे भाई, हा पण भाई आपला मित्र आहे भाई. काय म्हणतो भाई? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले सबस्क्रायबर ते आपले,
काय नाही,
हा.
हे आपले फॅमिलीच आहे म्हणजे आपली. हे मला म्हणतात तुमचं यूट्यूबचं आम्ही चॅनल हे बघतो, ब्लॉग बघतो, भारी असतात म्हणतात. आपले ब्लॉग कसे असतात भाऊ?
एक नंबर असतात.
असतात ना भाऊ,
हा.
मस्त, एक
तुम्हाला आवडतात का?
हो, आवडतात.
नंबर.
आणि तुम्ही पण बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.
आवडतात हा, नक्की नक्कीच भावा. भावा धन्यवाद भावा सपोर्ट केल्याबद्दल असं भावा, thank you भावा. हां चला मंडळी, आता फोटो पण यांचा काढायचा, आता मस्त फोटो शूट करतो यांचा एक, नाही भेटतो तुम्हाला नंतर मी. चलो बाय बाय.
फेशियल करायला नको का? ब्लॉक करतायत बघ.
अबे थांब ना, तुला देत नाही मी.
एक पोरीला कोणच नाही नेत, काहीच नाही बघून देत टीव्ही चांगली. एक पोरीला कोणच टीव्ही बघून देत नाही, रिमोट पण देत नाही एक पोरीकडं, मोबाईल पण देत नाही एक पोरी.
माझी मन कसं काय मिळाला?
एक पोरीला हे पण देत नाही, मोबाईल पण कोण देत नाही, काय फायदा? हा रिमोट मोबाईल देत नाही, फायदा काय म्हणतो तुझा? काय काय
लाव लाव, तो लाव, मधला लाव. आता बघा कुठे.
मी नाही येणार जा.
पाहिलं की लांब तिकडे करून ठेवायचं हा का? पाहिलं की पाठीमागे करायचं.
वाटलं त्यांना आलं पप्पा.
बुत्री बतवून बरी करते ती.
हे जा घरी, सकाळी आले ना तू?
काय ग, जा घरी घरी. एक वेळेला मोबाईल पण देत नाही कोण, काय फायदा?
रिमोट कसं काय मिळाला?
रिमोट लावा असून फायदा काय तुला? काय बघायला भेटतोय? बातम्याच तर बघायला लागतं तुला. तुला थोडी कार्टून कोण बघून देतो तुला? काय फायदा रिमोटचा त्या? हा,
बघ बघ कसे नाचतात बघ.
रिमोटचा फायदा काय पण त्या? काय ग, रिमोटचा काय फायदा ना? हा?
तोंडात टाकू का?
हा,
चुप बस, नाही तर बत्ती पडल.
काय म्हणतं? जाय ग, जा घरी जा.
बत्रा चुप.
चला मंडळी, ती काय ऐकणार नाही. आमचा डॉगी आलाय. हे बघ, ती बघ कशी बसले. एक पोरीला रिमोटच येत नाही. नको लाव काय पण. आता पप्पा येतील, मारतील तुला. ती बघ कशी लावते ती. तिला समजतं का? समजतं काय? बातम्या लाव, न्यूज लाव मस्त. काय का?
सकाळचं लावलं का नाही?
हा?